नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अधिकारी संवाद या मालिकेमधलं हे पुढचं पुष्प आपण त्या ठिकाणी गुंफतोय. आज निश्चितच आज माझ्यासमोर एक असा तरुण तडफदार असा एक विद्यार्थी आणि दोन हजार एकवीसच्या बॅचमध्ये वयाच्या तेविसाव्या वर्षी पहिल्या अटेम्प्टमध्ये पहिली प्री, पहिली मुख्य, पहिला त्या ठिकाणी फिजिकल, पहिला इंटरव्ह्यू आणि पहिल्यांदाच त्या ठिकाणी पी एस I पदी निवड झालेल्या राकेश यांचं निश्चितच मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि राकेशच्या माध्यमातून काही प्रश्नोत्तराच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये, विद्यार्थी मित्र मैत्रिणींच्या मनातले जे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी उत्तर राकेशकडनं घेण्याचा प्रयत्न करूयात आपण. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो बघूयात राकेशनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये कसा अभ्यास केला. राकेश, पहिल्यांदा मला एक सांगा की तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये, विद्यार्थी मित्र असं म्हणतात की याला तीन चार वर्ष लागतात ही प्रोसेस पूर्ण व्हायला, पी एस I पदी व्हायला, अभ्यास सुरू केल्यापासून, तर तुम्ही पहिली प्री, पहिला मेन्स, पहिले इंटरव्ह्यू आणि पहिल्यांदाच पोस्ट हे कसं साध्य केलं तुम्ही एवढ्या कमी कालावधीमध्ये?
हो सर, आमच्या घरची परिस्थिती एकदम हलाखीची असल्यामुळे मला काहीतरी करून दाखवायचं होतं. त्या उद्देशाने मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला आणि एम पी एस सी करताना मी फक्त ग्रॅज्युएशन फर्स्ट इयरपासून एम पी एस सीची तयारी सुरुवात केली. त्यामुळे मी हे फर्स्ट इयरला फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी क्लिअर करू शकलो सर.
नक्कीच. ग्रॅज्युएशन करताना हे मनात नक्की केलं होतं का की आपल्याला एम पी एस सी करायचं म्हणून तुम्ही हे विषय निवडले का? ग्रॅज्युएशनला तुमचं sociology, political science, history, Marathi आणि इंग्रजी हे विषय तुम्ही निवडताना याच्या मागे काही धारणा होती का की हे अजून प्री प्लॅन करून निवडले होते का हे विषय तुम्ही?
हो हो सर, बारावीनंतर मी एक वर्ष गॅप दिला. त्याच्यानंतर मला एम पी एस सी करायचं होतं. या उद्देशाने मी बी एत ॲडमिशन करून मी प्री प्लॅन करून एम पी एस सी तयारी सुरुवात केली.
ओके,
त्यामुळे मला फर्स्ट फर्स्ट अटेम्प्टमध्ये पद मिळवायला खूप सोपं झालं सर.
म्हणजे बारावीला असतानाच तुमच्या मनामध्ये हे ठरलं होतं की आपल्याला एम पी एस सीच्या माध्यमातून एखादी पोस्ट आपण क्रॅक करू शकतो, याच्याबद्दलचं नियोजन तुम्ही बारावीत असतानाच केलं होतं असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे
हां, म्हणजे बारावीत असताना एक वर्ष गॅप केला सर. म्हणजे मला तेव्हा माझ्या आयुष्यात काय करायचं हे मला काही कळत नव्हतं. तेव्हा एक वर्ष गॅप करून.
हा पहिला अनुभव आहे मित्रांनो की खरोखर म्हणजे बारावी नंतर एक वर्ष पुढं काय नियोजन करायचंय याच्याबद्दल एक वर्ष विचार करून, प्री प्लॅनिंग करून, विषय निवडून राकेशने त्या ठिकाणी केलंय. राकेश, हे या ग्रॅज्युएशनच्या प्रक्रियेतल्या विषयाचा किती फायदा झाला आपल्याला या प्रक्रियेमध्ये, प्री आणि मेन्समध्ये वगैरे त्या ठिकाणी?
हां सर, माझं बी ए होतं सर. बी एमध्ये मराठी, इंग्लिश, इतिहास, राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र हे विषय असतात.
बरोबर.
आणि एम पी एस सीलाही जवळपास हेच विषय असतात, इतिहास आणि राज्यशास्त्र, इंग्लिश. याच्यामध्ये जास्त स्पेशल अभ्यास करावा लागला नाही, फक्त जिथं जिथं गरज होती त्या विषयाची मी त्याची जास्त अभ्यास केला.
महाराष्ट्रातील दुर्गम मानल्या जाणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यामधून येणारा हा राकेश, राकेशने केलेल्या या प्रक्रियेमध्ये निश्चित खडतर प्रवास आहे हा. या प्रक्रियेमध्ये मुलांचं असं म्हणणं होतं राकेश की अगदी यासाठी दिवसाकाठी बारा पंधरा तास अठरा तास अभ्यास करतात मुलं असं म्हणणं आहे. तुम्ही अभ्यासाचं नियोजन कसं केलं मग? या सगळ्या दिनक्रम कसा असायचा तुमचा?
मला वाटते कोणतंही पद मिळवायचं असेल तर बारा तेरा तास अभ्यासाची गरज नाही. फक्त आठ दहा तास अभ्यास केल्याने पद मिळवता येईल. फक्त त्याच्या त्या अभ्यासात सातत्य ठेवायला पाहिजे.
बरोबर.
कोणताही संडे असो, सॅटर्डे असो, मित्रांसोबत मजाही करायचं असतं, फक्त अभ्यासात सातत्य ठेवल्याने यश नक्की मिळू शकतो सर.
बर. आणि पूर्वपरीक्षेचं असं काही सब्जेक्ट तुमचे होते का की या सब्जेक्टला तुम्ही जास्त त्या ठिकाणी स्कोर चांगला येईल असं तुम्हाला वाटलं किंवा एखादा सब्जेक्ट कमी? कारण मुलांच्या मनामध्ये शंका असतात विषयाबद्दल, खास करून विज्ञानाबद्दल तुम्ही कसं प्रिपरेशन केलं विज्ञान आणि तंत्रज्ञानाबद्दल?
हा सर. हा, मी पण प्रत्येक विद्यार्थ्याप्रमाणे मी माझी स्ट्रॅटेजी केलं सर. मी टॉप फाईव्ह सब्जेक्ट्स निवडले, म्हणजे मी ज्याच्यात चांगल्या स्कोअर करू शकतो. पहिला करंट अफेअर, इतिहास, राज्यशास्त्र आणि भूगोल होता.
बरोबर.
टॉप फोर सब्जेक्ट निवडले सर.
हम्म
टॉप फोर सब्जेक्टमध्ये मला हे कन्फर्म होता याच्यात मी अडतीस ते चाळीस मार्क घेऊ शकतो. आणि पी एस आयचा कट ऑफ अठ्ठेचाळीस पंचेचाळीस या दरम्यानच लागतो. हे मागील तीन चार वर्षापासून कट ऑफ कळते.
करेक्ट करेक्ट.
मग मी हे चार चार सब्जेक्ट घेतलं. मी या चार सब्जेक्टमध्ये चांगला अभ्यास केला, म्हणजे या चार सब्जेक्टमध्ये अडतीस ते चाळीस मार्क मला पडायलाच हवे, अशा प्रकारे मी अभ्यास केला. आणि माझा वीक सब्जेक्ट होते एक मॅथ्स आणि रिझनिंग, इकॉनॉमिक्स आणि सायन्स. याच्यात मला एव्हरेज सहा सात मार्क पडले सर.
ओके ओके निश्चित. मग आता उदाहरणार्थ आपण HISTORY चाच उदाहरण घेऊयात, ज्याच्यात तुम्ही चांगला स्कोर केलाय निश्चितच, पण त्याचा सिलेबस आयोग देताना मात्र फक्त आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह असंच व्यक्त करतंय आयोग सिलेबसमध्ये. मग तुम्ही याची फोड कशी केली अभ्यास करताना या विषयाची?
पहिली गोष्ट, इतिहास हा खूप वास्ट समजला जातो, पण इतिहासात जर इंटरेस्ट असेल ना सर, इतिहासात नक्की मार्क पडतात. एम पी एस सीचा कंबाईनचा इतिहास असतो, ते स्पेशली महाराष्ट्रामध्येच असतो. जरी सिलेबसमध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा उल्लेख असेल तरी पण पूर्ण महाराष्ट्राबद्दलच विचारला जातो. जास्तीत जास्त सात आठ प्रश्न महाराष्ट्राच्या समाजसुधारकांमध्येच विचारत असतात.
नक्की नक्की
मी इतिहासाचा अभ्यास करताना समाधान महाजन सरांचा पुस्तक वापरला आणि उमेश कुदळे सरांचा रयत प्रबोधिनीचे जे पुस्तक आहे ते त्याचा वापर केला. मला इतिहासमध्ये प्रिलिम्समध्ये अकरा मार्क मिळाले सर.
नक्की नक्की. मग हा सिलेबस तुम्ही वर्कआउट करताना त्याचे पॉइंट्स कसे काढले? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं कसं अनालिसिस केलं मग?
हां, सर्वात पहिले मी जे समाजसुधारक म्हटलं ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघितला. जे प्रिव्हियस इयर जसं अठराशे सत्तावन्न उठाव असो, जे ब्रिटिशकालीन कायदे असो, म्हणजे जे रेग्युलर नेहमी प्रश्न येत असतात, जसे सात आठ टॉपिक आपल्याला भेटून जाते, चार पाच वर्ष प्रश्नपत्रिका अनालिसिस केलं ना, पहिले मी त्याच्यावर कमांड केली ते सात आठ प्रश्न म्हणजे त्याच्यावर आपलं उत्तर चुकायला नको.
बरोबर.
मग त्याच्यानंतर मी जे टॉपिक असतात इतिहासामधले इतर टॉपिक मी कव्हर केले.
मुलांच्या मनामध्ये इतिहासाबद्दल एक शंका असते की सनावळ्या कशा पाठ करायच्या, सनावळ्या लक्षात कशा ठेवायच्या, सिरीज कशी लक्षात ठेवायची, याच्याबद्दल काही वेगळं नियोजन किंवा वेगळं प्लॅनिंग किंवा त्याच्याबद्दल तुम्ही कसं प्रिपेअर केलं या गोष्टी?
MPSC तर जास्त सणावाडा विचारला जात नाही सर, शक्यतो त्यांचं कालानुक्रमे लावा हेच प्रश्न विचारले असतात, किंवा त्यांना मिळालेले पुरस्कार कोणते, त्यांना त्यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले याच्याबद्दल जास्त जास्त प्रश्न असतात.
सुरू केली, बरोबर,
सणावाडा पाठ करासाठी <clears throat> मी इतिहासाबद्दल एक स्पेशल स्ट्रॅटेजी होती माझी. जेव्हा केव्हा मला अभ्यास करायचा बोर झाला तर मी इतिहासाबद्दल मूवी बघत होतो, म्हणजे त्याच्यामुळे मला जरा इतिहास जास्त लक्षात राहील.
ओके, Correct correct. Movies खास करून मग विशेषतः कुठली तुम्हाला आवडलेली वगैरे त्याच्याबद्दलची एखादी?
हा, भगतसिंगची मूवी असो, the legend of Bhagat Singh, अजून अजून दोन तीन मूवी आहे सर, मला आठवत नाही सर.
अच्छा, पण अभ्यासात म्हणजे थोडं विषय न बदलता तुम्ही माध्यम बदलत होता थोडक्यात.
हा, फक्त माध्यम बदलत होतं.
करेक्ट
जेव्हा अभ्यास करायची इच्छा नव्हती, मूड नव्हती, तेव्हा मी यूट्यूबवर लेक्चर्स ऐकायचो, मूवीज बघायचो, या माध्यमातून मी अभ्यास सातत्य ठेवला अभ्यासात.
करेक्ट, साहजिक. तुम्ही त्या ठिकाणी याचा Currentaffairs बद्दल फार उल्लेख केला, सिरोंच्या सारख्या ठिकाणी राहून तुम्ही अभ्यास केलात, मग करंट बद्दलचं नियोजन कसं असायचं? बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही की बाबा सिलेबस असा फिक्स नसतो, स्टॅटिक नसतो, त्याचा बदलत असतो नेहमी. तर मग याचं पंधरा मार्काचं, बारा ते पंधरा मार्काचं डिस्ट्रीब्युशन कसं केलं तुम्ही? वेगवेगळ्या घटकांमध्ये उपघटक कसे बनवले, घटक आणि उपघटक, आणि मग नियोजन कसं केलं तुम्ही? यासाठी संदर्भ साहित्य काय वापरलं, की न्यूजपेपरचा वापर प्रभावीपणे कसा केला किंवा बातम्यांचा वापर कसा केला, याच्याबद्दल काय सांगता येईल आपल्याला?
Currentaffairs मध्ये मी सर्वात पहिली गोष्ट जे स्पेशल कंबाईनची तयारी करायची असते त्यांच्याबद्दल स्पेशल सांगू इच्छितो. मी न्यूजपेपर जास्त जास्त वेळ वाचत नाही, फक्त वीस ते तीस मिनिटात वाचतो. जे संपादकीय पेज असतो आणि बाकीचे जे सर्वांना इंटरेस्ट असतो न्यूजपेपर वाचायची, क्युरियासिटी स्पोर्ट्स म्हणतात, शेवटचा पेज ते वाचायचो. आणि मी स्पेशली पृथ्वी परिक्रमाची मंथली करंट अफेअर वाचायचो. आणि ते क मंथली करंट अफेअर फक्त शंभर पानाचं असतं सर, ते शंभर पानं फक्त तीन चार दिवसात संपून जातं. ते वाचत ते महिन्यावारी वाचत असलं तर ते नेहमी पाठच होऊन जायचं सर. आणि current affair M P S C असा विचारत असतो, ते मागून विचारत असतो, म्हणजे पुरस्कारवर जास्त फोकस असतो, क्रीडा, अंतरिक्ष याच्यावर जास्त फोकस करतो MPSC. आणि जे जागतिक प्रश्न आहे ते सिंगल लाईनीचे प्रश्न असतात. हे मला जेव्हा मी MPSC चे प्रश्नपत्रिका मागील चार वर्षाचे पाच वर्षाचे अनालिसिस केला, ते मला त्याच्यावर एक अनालिसिसमुळे कळाला की MPSC कोणत्या प्रकारे करंट अफेअरमध्ये प्रश्न विचारत आहे. मग ती मग मी ते त्याच्या माध्यमातून केला सर. आणि UNIQUE चा वार्षिकी मिळतो, ते रिव्हिजनसाठी मी वापर केला. UNIQUE च्या टेस्ट सिरीजमधूनही मी कव्हर केलं सर.
बरोबर बरोबर. विज्ञानबद्दल जसं तुम्ही सांगितलं, तुमच्याही मनामध्ये शंका होत्या, मेजॉरिटी मुलं जे सायन्स बॅकग्राऊंड आहेत त्यांनाही हा प्रश्न येतो की विज्ञानची तयारी नेमकी कशी केली तुम्ही, त्याचं काय वेगळं नियोजन केलं किंवा बेसिक संदर्भ साहित्याचा काय वापर केला तुम्ही, कसा केला?
विज्ञानाबद्दल माझं अकरावी बारावी विज्ञान होतं, त्यामुळे मला विज्ञानात अडचण झाली. पण विज्ञान करत असताना विज्ञानाचा सिलेबस खूप वास्ट आहे. मला माझा विज्ञान सब्जेक्ट हा जरा वीकही होता, जरा स्ट्रॉंग नव्हता पण वीक होता. मी अकरावी बारावी जरा सायन्स केलं, विज्ञान वीक होता, तर मी विज्ञानात नाही फक्त ॲव्हरेज मार्क घ्यायचा ट्राय केला. म्हणजे जे विज्ञानात जसं क्लासिक जीवशास्त्र असेल, जे नेहमी रेग्युलर टॉपिक असतात, म्हणजे ते हरवेळी येत असतात.
जीवशास्त्र असेल किंवा अशा पद्धतीने थर्मोडायनामिक्स वरती प्रश्न आहेत, जडत्वांवरती प्रश्न आहेत.
हां हां सात आठ प्रश्न, हां मी तेच कव्हर करण्याचा प्रयत्न केला. विज्ञानात जास्त इंटरेस्टही नव्हता, सो मी विज्ञान जास्त इग्नोर केलं.
हम्म हम्म. गणित बुद्धिमापन चाचणीबद्दल मुलांच्या मनामध्ये वेळेचं फार नियोजन फार, कारण साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न अटेम्प्ट करायचे, मग साधारणतः अटेम्प्शन रेशो किती होता?
हो सर. हां
तुम्ही जो आता या दोन हजार एकवीसच्या पूर्व परीक्षेला किती प्रश्न अटेम्प्ट केले होते तुम्ही?
हा माझा एकवीसचा माझा पहिलाच अटेम्प्ट असल्यामुळे मी जास्त लॉजिकचा वापर नाही केला सर.
ओके
मी जे काही अटेम्प्ट केलं मी ॲक्युरेसीवर फोकस केला. माझा पहिल्या अटेम्प्टमध्ये मी अठ्याहत्तर प्रश्न अटेम्प्ट केले आणि एम पी एस सी दोन हजार एकवीस साली आठ प्रश्न रद्द केले, त्याच्यात माझे चार प्रश्न कॅन्सल झाले, म्हणजे टोटल अटेम्प्ट चौऱ्याहत्तर म्हणता येईल.
ओके ओके चौऱ्याहत्तर प्रश्न अटेम्प्ट केले ब्याण्णव पैकी तुम्ही.
चौऱ्याहत्तर मध्ये कदाचित अठरा एकोणीस माझे चुकले आणि जवळपास माझे सत्तेचाळीस मार्क.
बर, म्हणजे स्ट्राईक रेट तुमचा चांगला होता, म्हणजे जास्तीत जास्त.
हा ॲक्युरेसीवर फोकस केला सर, लॉजिक्स वापरण्यापेक्षा ॲक्युरेसीवर फोकस केला.
करेक्ट करेक्ट. मग याच्यामध्ये विज्ञान जसं त्या ठिकाणी तुम्हाला टफ जात होतं, गणित बुद्धिमापनमध्ये वेळेचं नियोजन कसं केलं मग? तुम्हाला एकूण साधारणतः वीस प्रश्न आपले आले होते तीस एप्रिलच्या एक्झाममध्ये, तर या वीस गणित आणि बुद्धिमापन चाचणीसाठीच्या प्रश्नाला तुम्ही किती वेळ मिळाला तुम्हाला देण्यासाठी?
हा हा साधारणतः मला सात आठ मिनिटाचा वेळ मिळाला. गणित आणि बुद्धिमापन माझाही सर्व विद्यार्थ्यांना वीक होतं सर.
हम्म हम्म
मग मी गण फक्त बुद्धिमत्तेचे मी पाच पाच प्रश्न अटेम्प्ट केले, त्याच्यातून एक प्रश्न चुकला, म्हणजे जवळपास चार बरोबर आले.
ओके, म्हणजे चार बरोबर आहे. बर, आणि गणितामध्ये टोटल?
हा सर, गणित आणि टोटल पाचच अटेम्प्ट केले, कारण माझा फोकस पूर्ण जीएस वरच होता.
ओके ओके. जीएस ला जास्तीत जास्त स्कोअर चांगले केलं, त्याच्यामुळे तुम्हाला हे शक्य झालं निश्चित.
जीएस ला जास्त होता. हा हो सर.
मुख्य परीक्षेबद्दल आपण असं बोललात की मुलं असं म्हणतात की इंग्रजी आणि मराठीचा अभ्यास पूर्व परीक्षेच्या रिझल्ट नंतर केला, एवढा वेळ पुरेसा असतो इंग्रजी आणि मराठीच्या तयारीसाठी?
हा सर, पुरेसा असतो. जसं प्रिलिम्सचा जे विषय असतात, जसं महाराष्ट्राचा भूगोल म्हणा, राज्यशास्त्र म्हणा, हे विषय मेन्सलाही असतात. Currentaffairs हे विषय मेन्सला असतात. हे विषय प्रिलिम्सलाच आपण एकदम परफेक्ट केलं तर मेन्सला त्याला कमी वेळ देता येतो.
नक्की.
आणि जे लॉ असते नवीनला,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जे कॉमन सिलेबस आहे तो प्रीलाच असताना तुम्ही पूर्व अधिक मुख्य परीक्षा या पद्धतीने नियोजन करावं.
हा हा अभ्यास करताना पूर्वाधिक मुख्य पहिलेच अभ्यास करून ठेवा.
ओके ओके.
जे मुख्यला नवीन विषय, जसं पेपर वन मध्ये मराठी, इंग्लिश असतं, एक कॉम्प्युटर असतं, कायदा होता, दोन कायदे असतात, आर टी I आणि आर टी एस कायदा, हे प्रिलिम्स नंतर केलं तरी चालेल.
इंग्रजी आहे, तंत्रज्ञान कायदा होता मला वाटतं तुमच्या वेळेस त्यावेळेस. करेक्ट. म्हणजे खास करून जे कॉमन सब्जेक्ट आहेत ते एकत्रित अभ्यास करावा आणि जे स्पेसिफिक आहेत ते मेन्स नंतर करावे.
हो सर, मेन्स नंतर.
पण याच्यात हे होतं की पेपर सोडवण्यावरती किती भर होता तुमचा? पेपर सोडवण्याचा काही फायदा वगैरे टाइम मॅनेजमेंटमध्ये आणि रिकॉल करण्यामध्ये काही वेगळं काही नियोजन करता आलं का त्यामुळे?
हो सर. एम पी एस सीमध्ये सर्वात इम्पॉर्टंट पेपर सॉल्विंग असतो सर, आणि त्याची टाइम मॅनेजमेंट. भलेही आपल्याला म्हणजे आपण जे टेस्ट सिरीज लावतो त्याच्यात उत्तर जरी नाही आले, फक्त आपण त्याचे टाइम मॅनेजमेंटसाठी आपण टेस्ट सिरीज सॉल्व्ह केले पाहिजे.
ओके.
मी जेव्हा अभ्यास करत होतो मी हरवेळी प्रश्न आयोगाचे प्रश्नपत्रिका बघत होतो, ते प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारत आहे, मल्टी लाईनरचे प्रश्न किती आहे, सिंगल लाईनरचे प्रश्न किती आहे, जोड्या लावाचे प्रश्न किती आहे. मी हे अनालिसिस केलं, त्याचे ऑप्शन ते कसे देत आहे, ऑप्शन ऑप्शनमध्ये आपल्याला कन्फ्यूज करत आहे का, फॅक्च्युअल डाटामध्ये कन्फ्यूज करत आहे का, मी हे अनालिसिस केलं आणि याचा मला खूप फायदा झाला सर.
मुलांमध्ये राकेश भीती असते, पेपर सोडवण्याची भीती असते, कुठेतरी आपण एक्सपोज होतोय असं वाटतंय, पण मग ही भीती दूर करण्यासाठी काय करावं असं वाटतं न्यू कमर्सनी आपल्या?
जेव्हा मी मी पण प्रश्नपत्रिका सोडवत होतो तेव्हा मलाही असं हेच भीती होती सर, म्हणजे याचे प्रश्नाचे उत्तर मला येईल का, येत असेल तर याचा स्कोअर मला किती येईल.
नाही,
त्याचा स्कोअर न बघता आपण स्वतःचा अनालिसिस करायसाठी ते प्रश्नपत्रिका सोडवलं पाहिजे असं मला वाटतं सर. त्याच्याने आपण एक प्रश्न सोडवला तर, तर त्याचे चार ऑप्शनवर आपण विचार केलास आपल्या अजून काही अभ्यासात मदत होईल.
नक्की. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की मार्क किती येतात त्याच्यापेक्षाही तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करणं आणि चुकलेला प्रश्न देखील तुम्हाला त्या ठिकाणी एक उत्तर मिळवून देतो, ऍडिशनल आपले भरच पडते नॉलेजमध्ये निश्चित.
हो, टाइम मॅनेजमेंट.
त्यामुळे पेपर सोडवण्याचा हा एक बेसिकली फायदा असणं जसं तुम्ही म्हणताय. नक्कीच या प्रक्रियेमध्ये राकेश आपल्याला या प्रक्रियेमध्ये आई वडिलांचं तुम्ही त्या ठिकाणी उल्लेख केलात की वडिलांची आईची भूमिका किती महत्वाची आहे, पालकांना कसं अश्युअर करावं विद्यार्थ्यांनी, कारण बरेच विद्यार्थी ग्रामीण भागातून आपले मेजॉरिटी येतात, आई वडिलांचा त्यांना अश्युअर करण्यासाठी त्यांनी काय करावं असं वाटतं?
मी सिरोंचा तालुक्यात असल्यामुळे आमच्या भागात शिक्षणाचं प्रमाण कमी आहे आणि दुसरी गोष्ट शिक्षणाचं प्रमाण कमी असून विद्यार्थी सरकारी नोकरीकडे वळत नाही. आमचं गडचिरोली जिल्ह्यात एक स्पेशल फोर्स आहे सी सिक्स्टी. सर्व विद्यार्थ्यांचा एक असतो, तुला काय करायचं आहे, मला सी सिक्स्टी पोलीस बनायचं आहे, हेच असतो. मग माझ्या आई माझी आई आठवी शिकून आहे आणि माझ्या आई आडी आईनं मला खूप सपोर्ट केला अभ्यास करायसाठी. जेव्हा आजूबाजूचे लोक म्हणत होते तुझे तुमचे दोन मुलं आहेत ते फक्त अभ्यासच करत असतात, काही काम नाही करत, तेव्हा माझ्या आई येऊन मला म्हणायची की बाळा तू आयुष्यात नोकरी मिळो की नको, फक्त तू अभ्यासावर लक्ष दे. आई मला नेहमी सपोर्ट करायची, तू फक्त अभ्यास कर, बाकी काम मी बघून घेईल. अशा प्रकारे माझ्या आईनं खूप सपोर्ट केला मला.
मग या कालावधीमध्ये आर्थिक दडपण येत नव्हतं का असं मनावरती की आपण पूर्ण वेळ अभ्यास करतोय, आई वडिलांना मदत करू शकत नाही, आर्थिक दडपण येत असेल की त्यावेळेस, मग हे कसं मॅनेज करणं?
हां,
कारण मेजॉरिटी मुलांना हा हा प्रश्न गंभीर असतो, गावाकडनं पैसे वेळेवर येत नाहीये, तिथं राहण्याच्या अनेक अडचणी असतात, असं याच्यावरती मात करायची असेल तर मुलांनी कसं सक्षम मानसिकता कशी केली पाहिजे आपली?
इथं मी एक शासनालाही आभार मानू शकतो सर. माझी कॅटेगरी एस सी असल्यामुळे मला आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्वाधार योजना माध्यमातून मला स्कॉलरशिप मिळाली.
ओके,
त्याचा फायदा मला भरपूर अभ्यासात झाला आणि मला घरूनही आर्थिक परिस्थिती कमी होती, पण माझ्या आईनं मला माझ्यासाठी महिन्याचे तीन हजार पाठवत होते. आणि मी ज्या वसतिगृहात राहत होतो चंद्रपूरला, तेथील वसतिगृहाची फीजही कमी होती. ती वसतिगृह त्यांनी अशासाठी बांधले गरीब लोकांसाठी, गरीब जे विद्यार्थी होतकरू असतात त्यांच्यासाठी बांधले.
बरोबर,
जे धनोजी कुंभी वसतिगृह चंद्रपूर आहे, मी तिथं तीन वर्ष राहिलो. त्या वसतिगृहात अडीच हजार फीज होती महिन्याची.
ओके.
सो मला जास्त खर्च नाही येत नव्हता सर.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे राकेश की सोशल मीडियाचा मुळे वेळ वाया जातो हे मुलांमध्ये आता साधारणतः बघितलं जातं की वेळ खूप वाया जातो. तुम्ही कसं मॅनेज केलं की अभ्यास, personal life plus social media वगैरे हे मॅनेज, टाइम मॅनेजमेंट कसं केलं तुम्ही नेमकं?
हां सर, नक्कीच सर. आजच्या युगात इंटरनेट खूप जास्त असल्यामुळे मुलं दुसरीकडे आहारी जात आहे. माझ्या हातातही मोबाईल होता, पण मी सोशल मीडिया अजिबात वापरत होते. मी फक्त व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम फक्त कामापुरता वापरत होते. आत्ता आता मी इंस्टाग्राम फक्त इन्स्टॉल केलं आहे. तरी पण मी सोशल मीडियाला विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, सोशल मीडिया इतकं ॲडिक्टिव्ह आहे सर, आपण एक वेळ रील्स बघायला गेलं तासन तास त्याच्यातच वेळ जातो. जर आपल्याला काहीतरी आपल्या आयुष्यात गोल आहे, आपल्या आयुष्यात आपल्याला काही टार्गेट आहे, तर आपण सोशल मीडियापासून दूर राहायला पाहिजे, हे माझं मत आहे सर.
अभ्यास करताना मुलांच्या मनामध्ये कायम भीती असते, समजा ही परीक्षा पास नाही झालो तर, पूर्व परीक्षा नाही निघाली तर, मुख्य परीक्षा नाही निघाली तर दोन ते तीन वर्ष वाया जातात. मग ही ही जी भीती असते ना, हे सिंड्रोम मधून कसं बाहेर यायचं, कुठंतरी ही भीती भीतीतून कसं बाहेर पडता येईल? माझे जे आता येणारे विद्यार्थी आहेत, न्यू कमर्स आहेत, जे अभ्यास करणार, त्यांना काय सजेस्ट करताल तुम्ही?
हा, नक्की सर. भीती प्रत्येकालाच असतात. कोणत्याही क्षेत्रात अभ्यास करणारा भीती असतो, आपला होईल का नाही. एक आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. आपण जेव्हा स्वतःशी अभ्यासात प्रामाणिकपणा असतो तर आपल्याला भीती वाटणारच प्रत्येक गोष्टी. मला सर माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, एक्झामचा एक दिवस अगोदर मला झोप नाही लागत सर, म्हणजे मी रात्रभर जागेला असतो. एक्झाम झाल्यावर मी झोपून घेतो टेन्शनमुळे.
टेन्शनमुळं.
जेव्हापर्यंत मी कोणत्या तरी अकॅडमीची की बघत नाही तेव्हापर्यंत मला झोप नाही लागत. सो ते भीती असते, प्रत्येकालाच ते भीती असते. ते भीतीमधून निघण्यासाठी आपण मित्रांशी बोलावं, बोल बोलावा, नेहमी पॉझिटिव्ह विचार करावा. आप आपण जर आपल्या अभ्यासात आणि स्वतःच्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवत असेल तर आपला निकाल शंभर टक्के येईल सर.
निश्चित. साधारणतः या सगळ्या प्रक्रियेमध्ये the unique अकॅडमीच्या माध्यमातून मित्रांनो आपण हे अधिकारी संवाद मालिका अशीच पुढे चालू ठेवणार आहे. पुन्हा एकदा राकेशचं पी एस I पदी निवड झाल्यानंतर the unique academy पुणेच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या येणाऱ्या आयुष्यासाठी तुम्हाला भरघोस शुभेच्छा.
Thank you sir. Thank you sir.
धन्यवाद.
Thank you sir.